मंडळी, सत्यमेव जयते. देशाचे गृहमंत्री Amit Shah पुन्हा एकदा maharashtra त आले. अर्थात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येतील तसतशा शहांच्याही आणि मोदींच्याही फेऱ्या वाढत जातील. परंतु या फेऱ्या वाढल्यानंतर ते इथे आल्यावर करतात काय, तर पुन्हा पुन्हा शिळ्याकडीला ऊत आणत राहतात, पुन्हा पुन्हा ठरलेली भाषणं, ठरलेली वाक्य आणि भक्तुल्यांचा ठरलेले चित्कार चालू असतात. खरं तर देशाचं गृहमंत्रीपद किंवा सहकार मंत्रालय हाताळलेल्या व्यक्तीने आपण या देशासाठी काय केलंय, आपलं योगदान काय आहे, ते रिपोर्ट कार्ड लोकांसमोर ठेवणं जास्त गरजेचं आहे. मात्र शहांचा प्रॉब्लेम आहे, शहांना स्वतःचं रिपोर्ट कार्डच ठेवता येत नाही. कारण रिपोर्ट कार्ड काय ठेवायचं, रिपोर्ट कार्ड ठेवायचं म्हटलं तर मग त्यांना तडीपार कसं झाले, त्यांना कशा पद्धतीने कोर्टात उभं केलं होतं, ते कसे आरोपीच्या पिंजऱ्यात होते, हेच सगळं सांगावं लागेल. मग त्यापेक्षा हे सोपं आहे की बाबा आपलं काहीच कर्तृत्व सांगता येत नाही तर दुसऱ्याच्या कर्तृत्वावर शिंतोडे उडणं उडवणं हे जरा जास्त सोपं आहे असं त्यांना वाटतं. आणि त्यामुळे मग इथे आल्यावर, बरं इथे आल्यावर बोलायचं कुणावर, तर शहा आणि मोदी यांना पक्कं कळलेलं आहे की इथे आल्यावर जर बोलायचं असेल तर आपल्यासमोरची आव्हानं ही फार फार तर दोनच नावं आहेत आणि त्यातलं एक नाव आहे ठाकरे आणि दुसरं नाव आहे पवार. पैकी Uddav Thackeray यांनी कालच आपल्या बोलण्यातनं काय उत्तर द्यायचं ते स्पष्टपणे दिलेलं आहे. हिंदुत्वाचे तर असंख्य असंख्य दाखले, अक्षरशः म्हणजे हशू अडवाणींपासून ते कितीतरी दाखले काल त्यांनी आपल्या भाषणामध्ये दिले. आणि ते सगळे दाखले देताना त्यांचं एक एक वाक्य मला प्रचंड आवडलं की जेव्हा Amit Shah म्हणाले की हमने ठाकरे और पवार के घमंड को जमीन के नीचे बीस फीट गाड दिया है, त्याला उत्तर देताना ते इतकं सकारात्मक उत्तर काल उद्धव साहेबांनी दिलं आणि अत्यंत सकारात्मकतेने आणि स्पोर्टिंगली ते म्हणाले की अरे भाई बीस फीट क्यों, वीस फूट काय, तुम्ही मला चाळीस फूट खाली गाडा, कारण मी जितका खोल जाईल तितकी माझी मुळं खोलवर रुजतील आणि तितकाच डेरेदार पद्धतीनं मी उभा राहील. मला वाटतं परंतु ही संस सुसंस्कृत भाषा एका दुसऱ्या सुसंस्कृत माणसाला कळेल. आज पवारसाहेबही बोलले की Amit शहांचा संबंध कोल्हापूरशी येतोय, पण कोल्हापूरचा सुसंस्कृत संस्कार त्यांच्यावर आहे असं चित्रच दिसत नाहीये. असो, पवारांवरून आठवलं, Amit Shah असं म्हणाले की Sharad Pawar आपने क्या किया, दस साल से आप कृषी मंत्री थे और आपने क्या किया. खरं तर हे बोलणं इतकं हास्यास्पद आहे. मुळात Amit Shah यांनी थोडा अभ्यास करून बोलायला हवं होतं किंवा त्यांना जे कोणी स्क्रिप्ट देणारे लोक आहेत त्यांनी तरी थोडी माहिती घ्यायला हवी होती की मुळात Amit शहांनी किंवा शरद पवारांनी काय काय काम केलेलं आहे आणि काय नाही काम केलेलं. कदाचित Amit शहांना हे कोणीतरी सांगायला हवं होतं की या maharashtra त जमिनीच्या सातबारांवर फक्त घरातल्या कुटुंब प्रमुख म्हणून पुरुषांचं नाव असायचं, पण घरातल्या कुटुंब प्रमुख म्हणून पुरुषांच्या नावा इतकंच त्या घरातल्या स्त्रीचं नावसुद्धा शेतीच्या सातबाऱ्यावर असलं पाहिजे, हा क्रांतिकारी निर्णय जो घेतला ना तो Amit Shah जी पवार साहेबांनी घेतला. खैर, मी तुम्हाला दहा वर्षात, मला जास्त काही त्याच्यावरती बोलायचं नाही आहे, पण दहा वर्षात त्यांनी काय केलं तर तुम्हाला जरा सांगितलं पाहिजे की पवार साहेबांनी साधारणतः दोन हजार चारला या देशाचं कृषी मंत्रीपद म्हणून इथल्या शेतीचा कासरा आपल्या हातात घेतला होता. आणि तेव्हापासून त्यांनी काय केलं, जेव्हा त्यांनी कृषी मंत्रीपद स्वीकारलं ना अमितजी, तेव्हाच ते इथं दुष्काळ वगैरेचं सावट फार वाढत चाललं होतं. अमेरिकेतला जो वायदे बाजार होता या वायदे बाजारात गव्हाचा किमती प्रचंड वाढल्या होत्या. आणि अशा सगळ्या काळामध्ये आता काय करायचं आणि आपल्याला तर गहू लागणार आहे, अशा काळात गव्हाच्या उत्पादनात वाढ करायची असेल, इथल्या शेतकऱ्यांना जर प्रोत्साहित करायचं असेल गहू काढण्यासाठी, गहू पिकवण्यासाठी, तर मुळात गव्हाच्या आधारभूत किमती आधी वाढवाव्या लागतील हे पवारसाहेबांनी हेरलं आणि त्यांनी गव्हाच्या आधारभूत किमतीमध्ये वाढ केली. उत्पादन घसघशीत वाढलं. पण नुसतं उत्पादन वाढून काय भागलं असतं का? मग काय करावं, तर त्याचा निर्यात दरसुद्धा वाढणं गरजेचं होतं आणि तो निर्यात दर वाढवायचा त्यांनी प्रयत्न केला. मी सहज एक तुम्हाला आकडेवारी म्हणून सांगते की हमी भावात वाढ करताना त्यांनी किती वाढ केली आणि ती कशा पद्धतीने आधार किमतीत वाढ केली होती. पवार साहेब या पदावर येण्यापूर्वी आणि पवार साहेब पाय उतार होतानाचा काय फरक होता, तर दोन हजार तीन आणि चारच्या काळामध्ये तांदळाची जी आधारभूत किंमत होती ना ती साधारणतः पाचशे पन्नास होती. आणि तेरा चौदाला जेव्हा पवारसाहेब पायउतार होत होते दहा वर्षामध्ये ती किंमत किती वाढली होती, तर ती तेराशे दहा वाढली होती. तेराशे दहाने टक्क्यांमध्ये सांगायचं झालं तर एकशे अडोतीस टक्क्याने तांदळाची आधारभूत किंमत वाढली होती. गव्हाची आधारभूत किंमत सहाशे तीस होती, ती चौदाशेपर्यंत गेली. हे पवारसाहेबांचं काम आहे बरं का. म्हणजे तुम्ही अभ्यास करत नाही राव, तुम्हाला स्क्रिप्ट देणारे पण सगळे कॉप्या करून पास झालेले, तर तुम्हाला कोणीतरी सांगायची गरज आहे की नेमकं पवारसाहेबांनी काय काम केलं आहे आणि काय नाही ते. आणि आम्ही अतिशय म्हणजे न चिडता तुमच्यासारखे उगाचच आदवा तदवा आणि त्वेषाने नाही, खूप शांतपणे सांगायचा प्रयत्न करतोय. सोयाबीनची जी आधारभूत किंमत होती ना ती फक्त आठशे चाळीस होती. ती आठशे चाळीसची किंमत ती अडीच हजारापर्यंत गेली. पुढच्या काळात चार हजार. तुम्ही चार हजारचा भाव सहा हजार करणार होतात साहेब, पण सहा हजार तो झालाच नाही, तुमचे जुमलेचे जुमलेच राहिले. कापूस आधारभूत किंमत सतराशे पंचवीस होती त्यांनी पदभार घेण्याच्या आधी, ती नंतर सदोतीसशेपर्यंत गेली, एकशे चौदा टक्क्यांनी वाढली. ऊस सातशे तीस होता, तो सातशे तीसचा साधारणतः एकवीसशे रुपयापर्यंत गेला. हरभरा चौदाशे त्याचा भाव तो साधारणतः एकतीसशेपर्यंत. मका पाचशे पाच, हे सगळे टनाचे भाव आहेत बरं का, आणि तो तेराशे दहापर्यंत. तूर तेराशे साठ, त्याचा भाव गेला चार हजार तीनशेपर्यंत.
पवारांनी काय केलं तर पवारांनी हमीभाव किती वाढवलेत हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. बरं, हमीभाव वाढवले, उत्पन्न वाढलं, पण उत्पन्न वाढल्यानंतर निर्यात वाढली पाहिजे ना, कारण निर्यात नाही वाढली आणि जर माल एक्सेस झाला तर पुन्हा किमती पडतील. त्यामुळे त्याची निर्यात वाढवण्यासाठीचे विशेष प्रयत्न केले. आपल्याला माहीत असलं पाहिजे अमितजी की दोन हजार तीन ते चार किंवा दोन हजार तीन चार या काळात पवारसाहेबांनी सूत्र हातात घेतली आणि तेरा ते चौदा या दहा वर्षामध्ये शेती उत्पादनाचं जे निर्यात आहे ती निर्यात जी साडेसात अब्ज डॉलर होती ती साडेसात अब्ज डॉलरवरून बेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर इतकी वाढवली. डबल एकदा सांगू का? सात पॉईंट दोन अब्ज डॉलरवरून ती बेचाळीस पॉईंट चौऱ्याऐंशी अब्ज डॉलरवर नेली होती. आणि हो, कर्ज कर्जाखाली इतका शेतकरी दबलेला होता, पिचलेला होता, आत्महत्यांचं प्रमाण वाढत होतं. तेव्हा पवारसाहेबांनी काय केलं, एक सरसकट कर्जमाफी द्यायची ठरवली आणि ती कर्जमाफी देताना या maharashtraतल्या साठ हजार कोटीची कर्जमाफी दिली. साठ हजार कोटीची कर्जमाफी. पीक कर्जाचा व्याजदर माहिती आहे तुम्हाला? पीक कर्जाचा व्याजदर पवारसाहेब कृषी मंत्री असण्याच्या आधी सोळा टक्के होता. तो सोळा टक्क्यावरून सहा टक्क्यावर आणायचं काम हे पवारसाहेबांनी केलं बरं का. नाही म्हणजे तुमच्या भाषणाची स्क्रिप्ट ज्यांनी कोणी दिली असेल त्यांना माहिती असलं पाहिजे. कर्ज, आता हे जे कर्ज वाटप, बऱ्याचदा बँका शेतकऱ्यांना कर्जच देत नव्हत्या. पवारसाहेबांनी काय केलं, किती विचार केलाय बघा, की बँकांना कर्ज वाटपासाठी त्यांनी दडपण आणलं आणि ज्या बँकांचं साधारणतः जे कर्ज वाटप होतं हे शहाऐंशी हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटी होतं, ते शहाऐंशी हजार नऊशे एक्क्याऐंशी कोटीवरून तब्बल सात लाख कोटींवर बँकांकडून कर्ज वाटप हे पवारसाहेबांच्या काळात झालं. दोन हजार तीन चार या वर्षात ट्रॅक्टरचा वार्षिक खप किती होता माहिती आहे तुम्हाला? म्हणजे हे ट्रॅक्टरचं याच्यासाठी सांगते की तुम्हाला इथलं कृषी क्षेत्र किती सुधारलं याचा अंदाज येईल म्हणून. तर तीन चारला या maharashtraमध्ये कृषी उपयोगासाठी उपयोगात आणलं जाणारं ट्रॅक्टर, या ट्रॅक्टरचा वार्षिक खप होता एक हजार सॉरी एक लाख एकाहत्तर हजार सहाशे सत्तावन्न एक लाख एकाहत्तर हजार सहाशे सत्तावन्न. आणि दहा वर्षात नंतर तो किती झाला माहिती आहे पवारसाहेबांच्या काळामध्ये? सहा लाख चौतीस हजार एकशे एक्कावन्नवर पोचला तो. सहा लाख चौतीस हजार एकशे एक्कावन्न, जो साधारणतः पावणे दोन लाखावरून साडेसहा लाखावर ट्रॅक्टर विक्रीचा खप या maharashtraत झाला. दहा वर्षात पवारांनी काय केलं हे जरा आपल्याला सांगितलं पाहिजे. फळ उत्पादन, इथं फळ उत्पादन पंचेचाळीस पॉईंट दोन दशलक्ष टनावरून ते एकोणनव्वद दशलक्ष टनापर्यंत पोचवण्याचं काम हे पवार साहेबांनी केलं. आपण असं म्हणालात की इथेनॉल के लिए आपने क्या किया, हमने ये किया, हमने वो किया, तो Amit Shah जी आपको पता होना चाहिए कि इथेनॉल के लिए पवार साहब ने क्या किया. आपको ये भी पता है कभी कि इथेनॉल कब आया था, इथेनॉल की कंसेप्ट कहाँ थी, आपको पता होना चाहिए. एकोणीसशे एकतीसमध्ये एकोणीसशे तीसमध्ये जेव्हा नेहरूंनी भारत की खोज नावाचं पुस्तक लिहिलं होतं तेव्हा त्या पुस्तकात त्यांनी पहिल्यांदा हा उल्लेख केला होता. ते असं म्हणतात, नेहरूजी असं लिहितात की यहाँ पे अकाल पड़ गई है, खाने के लिए अनाज नहीं है, हम विदेशों से अनाज मंगवा सकते हैं, किंतु यातायात की सुविधा के लिए हमारे पास डीजल तथा पेट्रोल नहीं है. हालांकि हमारे पास गन्ना है, गन्ने में इथेनॉल है, लेकिन उसे डेवलप करने की टेक्नोलॉजी हमारे पास नहीं है. नेहरूंनी म्हटलं बरं का एकतीसला, तुम्हाला कोणी सांगणार नाही हो. म्हटलं आयत्या नोट्स देऊनच टाकाव्या म्हणून दिल्या, बाकी काही नाही. तर हे जे इथेनॉल आहे ना, तेव्हा देश पारतंत्र्यात होता, देश स्वतंत्र झाला, हळूहळू साखर कारखाने सुरू झाले. आपण म्हणालात क्या किया आपने शुगर फॅक्टरीज के लिए. इथे जी साखर संकुल आणि साखर फेडरेशन जे आहे ना, ते पवारांच्या काळात झालेलं आहे, तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि हो, इथेनॉलचं तुम्ही जे बोलताय ना, तुम्ही सत्तेत आलात कधी साहेब? तुम्ही सत्तेत दोन हजार चौदा आणि त्याच्यानंतर आलात. आणि इथे इथेनॉलचा पहिला प्रोजेक्ट कधी तयार झाला बरं? या maharashtra त तुम्ही सत्तेत दोन हजार चौदाला आलात अमितजी, आणि या maharashtra त पहिला इथेनॉलचा प्रोजेक्ट दोन हजार दोनला आला शिरोळमध्ये, दत्त सहकारी साखर कारखाना. आणि आता देशाचा जर विचार केला ना, तर देशात पण तुमचं योगदान नाही बरं का, देशातही तुमचं योगदान नाही आहे. राज्यातला पहिला इथेनॉलचा प्रोजेक्ट दोन हजार दोनला आला, तो कागलमध्ये शिरोळमध्ये आला. आणि देशातला जो पहिला प्रोजेक्ट आला ना, तो बिहारमध्ये आला, पूर्णिया जिल्ह्यात, नितीश कुमार, ज्या नितीश कुमारांच्या कुबड्यावर तुमचं सरकार चालतंय. हो हो, कारण नितीश कुमारांनी जरा जरी तुमच्या कुबड्या काढून घेतल्या तर तुम्ही डळगणं खाली याल लगेचच. माहिती असलं पाहिजे हो तुम्हाला, एवढ्याचसाठी, बाकी काही नाही. तुम्ही म्हणालात की काय केलं काय केलं, तुम्हाला माहिती असलं पाहिजे की इथेनॉल मॅन ऑफ इंडिया कुणाला म्हटलं जातं. ते ethanol man of India doctor Pramod चौधरीजींना म्हटलं जातं. आणि डॉक्टर प्रमोद चौधरी हे तुमच्या काळातले नाही आहेत साहेब. अमितजी, किती वेळा तोंडघशी पडाल, किती वेळा आकांड तांडव आक्रस्ताळेपणा कराल, किती आक्रस्ताळेपणा, किती आगपाखड कराल, एवढं सगळं करूनही तुम्हाला ठाकरे आणि पवार पुसता येत नाही. तो माझं पुन्हा पुन्हा तेच म्हणणं आहे की तुमचं हे सनातन दुःख आहे की तुम्हाला ठाकरे आणि पवारांची रेष पुसता येत नाही.
तो अभिजात तो अभिजात खानदानी बाणा तुम्हाला अजूनही जमत नाही अमितजी. त्यामुळे कृपया बोलताना इथून पुढे अभ्यास करून बोला. अभ्यासे सहित प्रकट व्हावे, प्रकटोनी नासावे बरे नाही. हे की नाही? बोलून पुन्हा स्वतःचा हसू कशाला करून घेताय? पुन्हा नव्याने काही मुद्दे मांडा. तुमच्या मुद्द्यांना उत्तरं देण्यासाठी मी पुन्हा नवीन येणार आहे. पण होय, तुमचे सगळे जर भक्तुल्ले या व्हिडिओवर येणार असतील तर भक्तुल्यांनो तर्काने उत्तरं द्यायला शिका. कमेंट करताना सुद्धा भक्तुल्यांनो तर्क लावून कमेंट करा. बाकी तुमच्या ज्या बिंडोक कमेंट असतील त्याला आम्ही हवेवर सोडतो, ठेवतो.